नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा ह्या ठिकाणी कडक इशारा देण्यात आला. आत्ताच आपण पाहिलं तर बघा, शेतकरी बांधवांसाठी मोठा दुःखाचा दिवस आलेला होता. आपण जर पाहिलं तर अतिवृष्टीमुळे बहुतेक महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आपण पाहिलं तर अतिवृष्टीमुळे जे पीक आहे ते पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे आणि त्या नुकसान भरपाई देखील सरकारने दिलेली आहे, पण ती नुकसान भरपाई पण अजून जे शेतकरी बांधव आहेत त्यांना मिळत नाही आहे. तर पुन्हा एकदा ह्या ठिकाणी कडक इशारा देण्यात आला आहे. या ठिकाणी पाऊस झाला बघा, पाऊस जो झाला आहे त्या त्या ठिकाणाची माहिती पण आपण पाहणार आहोत आणि नुकसान भरपाईसाठी ज्यांना ज्यांना आता नुकसान भरपाई सरकारने दिलेली आहे तर त्या नुकसान भरपाईसाठी पण महत्त्वाचं काही करण्यात आलेले नियम आहेत, ते नियम पण आपण लगेच पाहणार आहोत. त्याच्यामुळे सर्वांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर मराठवाड्यावर पुन्हा आभाळ कोसळले. मुसळधार पावसाने धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यात जनजीवन विस्कळीत झाले. मुसळधार पावसामुळे नद्यांना पूर आला असून अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. महत्त्वाचे रस्ते पाण्याखाली गेल्याने वाहतूक ठप्प झालेली आहे. शनिवारी रात्री कळंब तालुक्यामध्ये धोधो पाऊस पडला. मुसळधार पावसामुळे बाबुळगाव परिसरात थेट गावात पाणी शिरले. अनेक घरांमध्ये गुडघ्या एवढे पाणी साचले असून संसारोपयोगी साहित्य खराब झाल्याने नागरिकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. ग्रामीण भागाला जोडणारे कोठाळवाडी, भोगजी आणि खामसवाडी, मोहा हे रस्ते जलमय झाले आहेत. नागरिकांना आता लांबच्या आणि खडतर पर्यायी मार्गाचा वापर करावा लागत आहे. दरम्यान प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून अंदोरा बाबळगाव रस्ता वाहतुकीसाठी बंद केला आहे. पावसाचा सर्वात मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. खामसवाडी शिवारात मोठ्या प्रमाणात पाणी शिरले असून उभी पिकं आडवी झाली आहेत. सोयाबीन, मूग, उडीद, तूर यासारख्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सततच्या नुकसानीमुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. दरम्यान कळंब तालुक्यातील दहिफळ येथे तेरणा नदीला पूर आल्याने गावचा संपर्क तुटला आहे. तसेच दहिफळ ओढ्याची पातळी धोक्याच्या टप्प्यावर पोहोचली असून प्रशासनानं नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला आहे. पाण्याचा प्रवाह जास्त असलेल्या ठिकाणी जाणं टाळावं आणि आवश्यक नसल्यास घराबाहेर पडू नये असं आवाहन करण्यात आले आहे. सामना ऑनलाईनला आलेली बातमी आहे. दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर कळंब तालुक्याला पुन्हा एकदा मुसळधार पावसाने झोडपले असून तेरणा नदीला पूर आला आहे. यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. विसर्ग वाढवला. मांजरा धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणाच्या सांडव्याच्या सहा वक्रद्वारे एक मीटरने विसर्ग सुरू आहे. सध्या मांजरा नदी पात्रात अठरा हजार सातशे पंचेचाळीस क्युसेक्स इतका विसर्ग होत असून नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. सप्टेंबर महिना संपत आला असतानाही गतवर्षीच्या खरीप हंगामातील पीक विमा भरपाई अजूनही बळीराजाच्या खात्यात जमा झालेली नाहीये. संग्रामपूर तालुक्यातील तब्बल बेचाळीस हजार सहाशे नऊ शेतकरी अजूनही सव्वीस कोटी सत्त्याण्णव लाख सहासष्ट हजार पाचशे पासष्ट रुपयांच्या प्रतीक्षेत आहेत.
विमा कंपनीकडून होणाऱ्या विलंबामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नियोजन कोलमडले असून नव्या हंगामातही अडचणी वाढल्या आहेत. आर्थिक अडचणीत शेतकरी. गतवर्षी पावसाचा खंड आणि नंतर अतिवृष्टीमुळे मूग, उडीद, सोयाबीन, कपाशी, मका आणि तूर यासारख्या पिकांचे मोठे नुकसान झाले. अनेक शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेअंतर्गत नोंदणी केली होती, पण भरपाईचा लाभ मिळण्यास विलंब झाल्याने त्यांचे कर्जफेड, नव्या हंगामाचे नियोजन आणि शेतीसाठी लागणारे खर्च अडचणीत आलेले आहेत. पीक विमा वितरणाची सद्यस्थिती. संग्रामपूर तालुक्यात त्रेपन्न हजार एकशे पन्नास तक्रारी प्राप्त झाल्या. त्यापैकी चौवेचाळीस हजार दोनशे चौदा शेतकरी पात्र ठरले, तर आठ हजार नऊशे छत्तीस अपात्र ठरले. पात्र लाभार्थ्यांना तीस कोटी शहात्तर लाख बत्तीस हजार आठशे बासष्ट रुपये मंजूर झालेले आहेत. मात्र आज तागायत केवळ एक हजार सहाशे पाच शेतकऱ्यांच्या खात्यात तीन कोटी सत्या अठ्ठ्याहत्तर लाख सहासष्ट हजार दोनशे शहाण्णव रुपये जमा झाले आहेत. उर्वरित बेचाळीस हजार सहाशे नऊ शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने रक्कम जमा होईल. अपात्रतेचे निकष गुलदस्त्यात. शेतकऱ्यांचा प्रश्न कायम आहे की एकाच पावसाने सर्वत्र समान नुकसान झाले तरी काही शेतकरी अपात्र कसे ठरले? अपात्रतेचे निकष स्पष्ट न केल्याने नाराजी वाढत आहे. शेतकरी संघटनांनी पारदर्शकतेची मागणी केली असून पीक विमा कंपन्यांनी विलंब आणि नियम फेरफार थांबवावेत अशी मागणी केली आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा आणि प्रशासनाची भूमिका. शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की उर्वरित रक्कम तात्काळ खात्यात जमा व्हावी, जेणेकरून रब्बी हंगामाची तयारी सुरळीत होईल. प्रशासनाकडून विमा कंपन्यांना गती देण्याचे निर्देश दिले असले तरी प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे कधी जमा होतील हे अजूनही अस्पष्ट आहे. आकडेवारी: एकूण तक्रारी त्रेपन्न हजार एकशे पन्नास, पात्र लाभार्थी चौवेचाळीस हजार दोनशे चौदा, अपात्र शेतकरी आठ हजार नऊशे छत्तीस. एकूण मंजूर रक्कम तीस पॉईंट शहात्तर कोटी, वितरित रक्कम तीन पॉईंट अठ्ठ्याहत्तर कोटी. एक हजार सहाशे पाच शेतकरी बांधवांना. प्रलंबित शेतकरी बेचाळीस हजार सहाशे नऊ, प्रलंबित रक्कम सव्वीस पॉईंट सत्त्याण्णव कोटी. गेल्या वर्षीच्या पीक विम्यासाठी पात्र चौवेचाळीस हजार दोनशे चौदा शेतकऱ्यांपैकी एक हजार सहाशे पाच शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा झाली. उर्वरित बेचाळीस हजार सहाशे नऊ लाभार्थ्यांच्या खात्यात टप्प्याटप्प्याने रक्कम जमा होईल. प्रशांत पाटील, तहसीलदार, संग्रामपूर. तर अशा पद्धतीची माहिती होती. अशाच पद्धतीच्या नवनवीन अपडेटसाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.